महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसचं मुख्यमंत्रीपद कोण भूषवणार? तीन प्रमुख नेते, तीन प्रमुख पक्ष, सगळ्यांनाच मुख्यमंत्रीपदाची आस आणि स्वप्न. कोणाचं स्वप्न पूर्ण होणार? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण? सध्या ही सगळी चर्चा जनमानसांपासून प्रत्येक पक्षातील कार्यकर्ते आणि नेत्यांमध्ये सुरू आहे. त्याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD Marathi आपलं स्वागत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर राज्यपालांनी त्यांना काळजीवाहू मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार दिला. नवीन मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी होईपर्यंत शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम करतील. त्यांनी आपला राजीनामा सुपूर्द करताच आता चौदावी विधानसभा विसर्जित झाली आहे. आता पुढचा मुख्यमंत्री कोण याची उत्सुकता लागली आहे. अशात अनेक शक्यता समोर येताना दिसत आहेत. अनेक नेत्यांनी केलेल्या विधानानुसार एक ते दोन डिसेंबरला मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी पार पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. आता जर दोन हजार चौदा नंतर मुख्यमंत्री पदाचा जर चेहरा आपण पाहिला तर भाजपला दोन हजार चौदा मध्ये एकशे तेवीस जागा मिळाल्यानंतर मुख्यमंत्री पदाची माळ देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात पडली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस यांनी अजित पवार यांच्यासोबत दुसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर महाविकास आघाडी सत्तेत आली आणि उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अडीच वर्ष उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपद सांभाळत होते. त्यानंतर शिवसेनेत बंड झालं. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केल्यानंतर त्यावेळी फडणवीस यांना मुख्यमंत्री पद मिळेल, म्हणजे जेव्हा महायुती सत्तेत आली तेव्हा फडणवीस यांना मुख्यमंत्री पद मिळेल असं वाटत असताना मात्र शेवटच्या क्षणी भाजप श्रेष्ठींनी महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवला आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्यानं पक्षानं मुख्यमंत्री पद भाजपकडे अर्थात आपल्याकडे ठेवावं अशी मागणी भाजप कार्यकर्ते आणि नेते करताना दिसतात. आता बघा, जर मुख्यमंत्री पदाबद्दल बोलायचं झालं तर भाजपबद्दल बोलायचं झालं तर लोकसभेतील पराभवानंतर सुद्धा खचून न जाता प्रचार सभा गाजवण्यापासून यशस्वीरित्या बूथ मॅनेजमेंट करणारे देवेंद्र फडणवीस यांच्याच गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडावी यासाठी भाजप नेते आग्रही आहेत. शिवाय युतीमध्ये जास्त जागा भाजपला मिळाल्या असल्यानं मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले असल्याची राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ अगदी योग्यरित्या सांभाळला असून ते प्रमुख आणि लाडके मुख्यमंत्री बनले आहेत, त्यामुळे मुख्यमंत्रीपद त्यांना दिलं जावं अशी मागणी शिंदेचे कार्यकर्ते करतायत. मात्र असं न करता कार्यकर्त्यांना भावनिक साथ घालण्याचं काम शिंदेंनी नुकताच ट्विटद्वारे केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे शिंदे मुख्यमंत्रीपदाच्या रेसमधून आउट झालेत की काय अशी देखील चर्चा सुरू आहे. यामुळे शिंदे नाराज झालेत का असं देखील विचारलं जात आहे. आता अजित पवारांबद्दल बोलायचं झाल्यास अजित पवारांना मुख्यमंत्रीपदाची आस आहे हे काही लपून राहिलेलं नाहीये. त्यांना मुख्यमंत्रीपद हवंय, कारण आपल्याला संधी कधी मिळेल असं अजित पवारांचं म्हणणं असल्याचं महायुती समजतंय. तेव्हा आता नेमकं कोणाला मुख्यमंत्रीपद मिळणार या सगळ्या चर्चेत अजून एक फॉर्म्युला चर्चेत आल्याचं सांगितलं जातंय आणि तो फॉर्म्युला म्हणजे दोन एक दोनचा.
मुख्यमंत्री पदासाठी दोन एक दोन असा फॉर्म्युला पुढे आणला गेल्याची माहिती सध्या तरी येते. दोन एक दोन म्हणजे काय, तर सुरुवातीचे दोन वर्ष भाजप अर्थात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असतील, नंतर एक वर्षासाठी मुख्यमंत्रीपद अजित पवारांनी मागितल्याचं कळतंय आणि तीन वर्ष संपल्यानंतर शेवटचे दोन वर्ष एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद द्यावं असं देखील बोललं जातंय आणि असा फॉर्म्युला सध्या चर्चेत आलाय. मात्र या सगळ्या सध्या विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीसांचं कौतुक होतंय, त्यांचं वजन कुठंतरी वाढतंय आणि तेच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरतील असं देखील सांगितलं जातंय. आता मी उल्लेख केला त्याप्रमाणे त्यांचं मुख्यमंत्रीपद फिक्स आहे असं देखील मानलं जातंय. लोकसभा निवडणुकीवेळी महाराष्ट्रात पंचेचाळीस पारचा दिलेला नारा भाजपला यशस्वी करून दाखवता आला नाही. अठ्ठावीस जागा लढूनही फक्त नऊ जागा जिंकण्यात भाजपला यश आलं. या पराभवाची जबाबदारी स्वीकारून फडणवीसांनी उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची तयारीही दाखवली होती, पण अपयश पचवून पुन्हा मैदानात उतरले, कामाला लागले आणि देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीत सगळी कसर भरून काढली. भाजपकडे जास्त जागा खेचून आणत महायुतीत एकशे बत्तीस जागा जिंकत मोदी लाटेचा रेकॉर्डही फडणवीसांनी मोडलाय आणि याचं श्रेय भाजप नेत्यांकडून फडणवीसांनाच दिलं असल्याने तेच मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असल्याचं म्हटलं जातंय. आता खरंच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार की नाही हे शपथविधीवेळी जनतेला कळेल. पुन्हा दोन हजार एकोणीस सारखं नवं काहीतरी समीकरण पाहायला मिळेल, कारण राजकारण हे कधीच कसं बदलेल सांगता येत नाही. दरम्यान एक नागरिक म्हणून तुमचं मत काय, महायुतीत कोणाला मुख्यमंत्रीपद दिलं जावं, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून T O D Marathi subscribe करा.